राज्याच्या विविध जिल्ह्यांमध्ये पावसानं आपली दमदार हजेरी लावली असल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. अशातच काही ठिकाणी नदी नाल्यांना अक्षरशः पूर आलेला आहे. अशातच शहापूर इथल्या वैतरणा नदीतून जात असताना धरणातून सोडलेल्या पाण्याचा मोठा लोंढा अचानकपणे आला. यामुळे नदीतील पाण्याच्या प्रवाहात दोन जण वाहून गेले होते. दरम्यान यात एका सात वर्षीय मुलीचा समावेश होता. मात्र मुलीला नदीच्या काठावर सुखरूप बाहेर काढलं. मात्र त्याला बाहेर निघता न आल्यानं मुलीला वाचवणारा अद्यापही बेपत्ता आहे. शहापूर तालुक्यातील वैतरणा नदीतील ही घटना आहे. संध्याकाळची वेळ असल्यानं अनेक जण कामातून घरी जात होते. त्यानुसार शहापूर तालुक्यातून मोखाडा तालुक्यातील सावर्डे गावी वैतरणा नदी ओलांडून अनेक जण घरी जात होते. याचवेळी मध्य वैतरणा धरणाचे पाणी पूर्व सूचना न देता नदीत सोडण्यात आले. याचवेळी नदी ओलांडत असताना अचानक नदीच्या पाण्याचा प्रवाह वाढल्यानं या प्रवाहात भास्कर पाधीर व एक सात वर्षाची लहान मुलगी असे दोन जण वाहून गेले. प्रसंगावधान राखत भास्कर पाधीर यांनी लहान मुलीला आपल्या खांद्यावर बसून नदी काठी असलेल्या ग्रामस्थांच्या स्वाधीन केलं. मात्र नदीच्या अति पाण्याच्या प्रवाहामुळे भास्कर पाधीर हा नदीत वाहून गेलाय. सकाळपासून सावर्डे गावातील लोक भास्करचा शोध घेत आहेत, मात्र त्याचा कुठेही शोध लागलेला नाहीये.